न्यूज आपके साथ पत्रकार अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे आजच्या पत्रकार परिषदेसाठी आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शेखर भाऊ वडणे व वो या पुणे जिल्हा बांधकाम आरोग्य विभागाचे माजी सभापती आदरणीय प्रवीणभाई माने व भारतीय जनता पार्टीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि या ठिकाणी विनंती करतो की पत्रकार परिषद चालू करावी मला माझ्या भाषणामध्ये आपल्याला सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं इंदापूर नगरपालिकेसाठी पूर्ण पॅनलची तयारी पूर्ण झालेली होती पूर्ण पॅनल आम्ही करून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार होतो परंतु आपल्या तालुका पातळीवरती या ठिकाणी सन्माननीय प्रदीप गदा असतील माझी सहकार मंत्री सन्मान्य राष्ट्रजी भाऊ पाटील असतील सगळ्यांनी या ठिकाणी आमच्या पक्ष समितींकडे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आमचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्रनाथा चव्हाण साहेब आदरणीय केंद्रीय मंत्री गुरुजाना मोहोळ साहेब सह पालकमंत्री चंद्रकांत पाटील राजेशदा पांडे साहेब तमुळचे लोकप्रिय आमदार राहुल ददा कुल त्या सगळ्यांकडून आमचे प्रदेशाचे अध्यक्ष शेखरजी पडणेसाहेब यांच्याकडं आमच्या पार्टीकडं प्रस्ताव आला की आपण जर वेगवेगळं लढलो तर मताचं विभाजन होत आहे आणि विभाजन झाल्यामुळं निश्चितच समोरच्या पार्टीला अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला त्याचा फायदा होतोय आपण जर एकत्रित आलो तर इंदापूर शहरामधली जी काही रखडलेली कामं असतील आणि इंदापूर शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीत जो आलेला आहे हा जर संपूर्ण काढायचा असला तर आपल्याला कुठेतरी एक चांगला निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि त्यातून कृष्णा भीमा म्हणजे कृष्णा आहे श्रीकृष्ण महाराजांचं आणि भीमा हे बी देवाचंच नाव त्या ठिकाणी आपल्याला कृष्णा भीमा विकास आघाडी म्हणून ती आघाडी स्थापन झाली त्या आघाडीला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ती आघाडीचा आता आपण त्या आघाडीच्या वतीनं फॉर्म देखील या ठिकाणी भरलेले आहेत येणारा इलेक्शनला या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सामोरे जाणार आहे तुम्हाला पत्रकार बांधवांना आवडतून सांगायचं आहे इंदापूर शहरामध्ये एवढं पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे आणि या मतदार राजांच्या आशीर्वादाने या मतदार राजांच्या सगळ्या आशीर्वादाने ही लक्षात ठेवा माझा रेकॉर्ड फुटो आहे व्हिडिओ एकवीस झिरो लोकांच्या आशीर्वाद होणार आहे आणि निश्चितच विमा विकास आघाडीचा आशीर्वाद हा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद असल्यामुळं तिथल्या विकासाची कामं असतील त्या शहराचा पलट झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हा सगळ्या खात्री साहेब खात्रीमध्ये तुम्ही एकत्र आहात वरिष्ठ पातळीवरती चर्चा झाली काही सांगितलं दे दे की भाजप सोडलं तर कोणासोबतही युती चालेल मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत युती कसं काय होती भाजप आम्ही असा कोणत्याही पक्षाबरोबर युती करत नाही आता लोकल पाच पातळीवरती आघाडी झालेली आहे त्या आघाडीचं नाव आहे कृष्णा भीमा विकास आघाडी त्या आघाडीमध्ये नेतृत्व प्रतिक्रिया कार्यक्रम करत आहे आणि आदरणीय देवेंद्रसाहेब फडणवीस साहेब यांच्या व रवींद्रप्रसाद चव्हाण साहेब यांच्या मान्यतेनं आम्ही या गाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामध्ये सहभागी झालो आघाडी फक्त नगरपालिकेत पुरते का पुढं आणखी पुढच्या निवडणूक आहेत आहे तुम्ही कंटिन्यू राहणार आता आता इथं काय होतं पिक्चर ट्रेलर आहे ट्रेलर पिक्चर अजून बाकी आहे अच्छा म्हणजे हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा भाजप बरोबर आघाडी करायला तयार आहे असं मी असं बोलू इच्छित मी मला सांगता येणार नाही बायासाहेब साहेब तुम्ही म्हणताय देशात आणि महाराष्ट्रामध्ये दे भाजप सर्वात मोठा पक्ष आहे मग इंदापूरमध्ये भाजपला आघाडी करायची का गरज भासली अनेक पातळीवर कार्यकर्ते सक्षम का मी तुम्हाला सांगितलं की इथं आमच्याकडं जवळपास एक एकवीस जागेसाठी बेचाळीस त्रेचाळीस अर्ज आमच्या आमचे किरणजी किरंजीकांकोटेसाहेब इथं अध्यक्ष बसलेले त्यांना विचारा एकवीस जागेसाठी किरणच्या किती अर्ज येऊन बेचाळीस अर्ज बेचाळीस अर्ज विक या ठिकाणी आलेले होते परंतु बघा तुम्हाला सांगितलं की मताचं विभाजन होऊ नये आणि चांगल्या पद्धतीने इंदापूर शहरामध्ये झाडलेली विकास कामं जर पुढे न्यायची असतील तर आघाडीशिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही आघाडीमध्ये या ठिकाणी चव भैया भैया इंदापूर नगरपालिका निवडणुकीत जातीय समीकरण जुळवण्यासाठी किंवा मुस्लिम मतं मिळवण्यासाठी प्रतिप्तांचा चेहरा पुढे केला का असं बिलकुल आहे आदरणीय प्रतिसाद यांचं काम आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे ते या गावामध्ये या ठिकाणी राहतात ला लहानपणापासून आत्तापर्यंत या शहराच्या विकासासाठी खडा माहिती खड़ा, असणारा माणूस या ठिकाणी दादा आहेत आणि आम्ही त्यांना सगळ्यांनी विनंती केली की दादा तुम्हीच या ठिकाणी उभा राहा आणि त्यांनी सगळ्यांनी मान्य केलं आणि आज प्रदीच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण कार्यकर्ते मिळून या ठिकाणी पुढे जातो तुम्ही म्हणताय की भाजपकडे अनेक उमेदवार अर्ज झाले असते मग असं असताना अनेक उमेदवार आपल्याकडे अधिक पद देण्याचा विचार भाजप का करत कारण प्रत्येक कार्यक्रम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि किंवा पाठवतो येतं मग असं असताना भाजपला आयात उमेदवार का लागतो हे आयात उमेदवार असं म्हणता येणार नाही ना सगळ्यांचा मूळ उद्देश हा आहे की इंदापूर शहर जी काय आता इथं विकास कामाला कळलेली आहे हे इतर तालुक्याच्या तुलनेत मजे एक नंबर इंदा जर करायचा असलं तर आघाडी करून पुढे जाणं गरजेचं होतं इंदा पुरुषी विकास आघाडी केली माझ्या पक्षाला दोनच उमेदवार अशी चर्चा आहे उमेदवार माझ्या भाषणामध्ये मी सांगितलं की आम्ही आघाडी करताना कृष्णा भीमा विकास आघाडी करताना कुणाचे किती उमेदवार हे बघितलेलं नाही याची विजयाची शक्यता आहे किंवा जो चांगले उमेदवार आहेत जे अधिवक्ती आमच्याकडे एकापेक्षा एक उमेदवार सगळेच चांगले आहेत कोण कमी एकदा येणार नाही परंतु पुढं मागितला तरी ॲडजस्ट करावं लागेल हे ॲडजस्ट करून आम्ही सगळ्या युवकांना आमच्या माता भगिनींना समान संधी या ठिकाणी दिलेली आहे सगळ्या नगरपालिकांमध्ये भाजप अजित पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष होताना दिसतोय सत्तेमध्ये एकत्र आहेत शरद पवारांसोबत युती होती पण आधी पवारांसोबत होत नाही काय सांगू करते आता मी मला कुठेतरी भाषणामध्ये या ठिकाणी सांगितलं की इंदापूर शहरामध्ये खूप पडलेली कामं आहेत आणि अर्थात तिथं राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता होती सत्तेच्या काळामध्ये इंदापूर शहरामध्ये जी विकासाची कामं झाले नाही म्हणून कृष्णा विमा विकासाकडे जन्म झाले बयासाहेब <णिया> एकंदरीत प्रदीप गारटकर देखील राष्ट्रवादीमध्ये दे होते यशवंत माने देखील राष्ट्रवादीमध्ये दे होते तुम्ही देखील राष्ट्रवादीतनं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे एकंदरीत आता एकत्रित येऊन कृष्णाभूमामध्ये निवडणूक लढत आहे हे कुठं प्री प्लॅनिंग होतं का कारण प्रदीप गारटकर सकाळी भाऊक होऊन दत्तात्रय भरण्याच्या कार्यपद्धतीवर टीका केलेली आहे आता आता ही आघाडी पुरेस आलेली आहे आत्ताच तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की ही आघाडी विकासासाठी इंदापूर शहराच्या परिवर्तनासाठी ही आघाडीचा जन्म या ठिकाणी झालेला आहे आणि राहून तुम्ही जो मागा प्रश्न उपस्थित केला होता की नला किती जागा आमच्या एकमेक जागा या आमच्या आघाडीच्या आहेत एसमी हे होणार आहे इंदापूर शहरामध्ये परिवर्तनाची नांदी या इंदापूर नगरपालिकेच्या इलेक्शन पासून सुरुवात झाली गटाकडून सांगण्यात आलं होतं की भाजप सोडून सगळ्यात समोर विचार सोबत किती का मग असं असताना जे काही शरद पवार गटाचे नेते आहेत हर्षवर्धन पाटील यांना या स्थानिक आघाडीमध्ये भाजप नेमका का समोर येत मी तुम्हाला बघा सांगितलं की यामध्ये आपली जी कृष्णा भीमा विकास आघाडी आहे यामध्ये जनता कार्यकर असतील भारतीय जनता पार्टी असतील किंवा माजी सहकार मंत्री हर्षवर्धन भाऊ पाटील असतील आणि मग मला वाटतं या ठिकाणी यांनी प्रदीप दादा गायकर यांनी सुद्धा सांगितलं की शिवसेनेने सुद्धा विजय बापू शोतदारे आणि शिवसेनेने सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि आणखी मला वाटतं एक दोन राष्ट्रीय समाज पक्षांनी सुद्धा या आघाडीला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे म्हणजे एकमेव एक एक किंवा दोन पक्ष या आघाडीमध्ये नाही तर जवळपास पाच सहा पक्षांनी एकत्रित मिळून या आघाडी केली पोलीस लागत आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये इंदापूर ही जी काही हो आहे विकास कामाच्या दृष्टीने पुढे ने नेण्यासाठी आम्ही स्थानिक ही जी काही विकास आघाडी केलेले आहे असं असताना मग पाठीमागची जर सत्ता कुणाच्या पार्श्वभूमी खाली होती नेतृत्वाखाली तर ते हर्षवर्धन पाटलांच्या होते मग असं असताना हर्षवर्धन पाटलांच्या नेतृत्वाखाली सत्ता असताना नगरपालिकेचा विकास झाला नाही मग आता स्थानिक आघाडीत येऊन हर्षद पाटलांना सोबत घेऊन तुम्ही नेमका काय विकास देता असं म्हणता येणार नाही त्यावेळेस बघा तालुका पातळीवर जेव्हा विकास करायचा असतो तेव्हा राज्यावरती सुद्धा या ठिकाणी सरकार जर आपलं असलं तर मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं आपल्याला करता येतात आता परिस्थिती हे जर इथं आपली उष्णा विमा विकासासाठी सरकार आलं तर आपल्याला आशीर्वाद देवेंद्र भाऊंचा असल्यामुळं भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी देऊ असं सुद्धा काल आम्हाला सीएम साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि या विश्वासामुळे मी आज बघा या ठिकाणी सांगितलं आता ही विषय जो आहे तो आघाडीसाठी आहे आम्ही त्यांना सांगितलेलं त्यांना सगळी पार्श्वभूमी सांगितली आणि आमच्या निवडणुकीचे जे काय निरीक्षक असतील त्यांनीही त्यांना माहिती दिली होती आघाडी कशी असणार आहे या आघाडीमध्ये कोण कोण आहे याची माहिती त्यांना जमा दिलं पाया साहेब विधानसभा आणि लोकसभेला तुम्ही अलग अलग लढला आणि आता नगरपालिके नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एकत्र एका व्यक्तीचा पराभव करण्यासाठी आला अशी लोकच चर्चा आहे तुमचं काय म्हणतात कुठल्याही एका व्यक्तीच्या पराभवासाठी कृष्णा भीमा विकास आघाडी आपण निर्माण केलेली आहे आणि ती पुढे घेऊन जाण्यासाठी ही आघाडी तापत झालेली आणि प्रदीप गाडकर आज तुमची पदाची युती झाली भाजपाची प्रदीप गाडकर भाजप आहे आता ही आपण आघाडी आहे यानंतर आपण शेवटचा प्रश्न शरद पवारांचं सकाळचं वक्तव्य की स्थानिक पातळीवरती कुठल्या पक्षाला आणि कुणाशी निर्णय स्थानिक नेत्यांनी घ्यावा ने तर त्याच माध्यमातून त्या पक्षाचा तुमच्याबरोबर संपर्क साधून पक्षाचा संपर्क साधून हा निर्णय घेतला आहे कारण शरद पवारांचा भाजपला बरोबर युती करा अथवा दुसऱ्या पक्षाबरोबर करा असं कोणाबरोबर आक्षेप अजिबात नाही असं पवारांचं सकाळचं वक्तव्य आहे मी त्याच्यावरती उत्तर दिले नाही मोठा या ठिकाणी मला वाटतं नाही त्याबद्दल तुम्ही बाळासाहेब शेवटचा प्रश्न हर्षिवर्धन पाटील यांनी अजून देखील भूमिका मीडिया समोर किंवा अजून भूमिका जारी केलेली नाही एकंदरीत त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष पवारसाहेब सांगतात की युतीकरता हा समोर युती नको एकंदरीत हर्षवंत पाटील यांची तुमची कशा पद्धतीची चर्चा झालेली आहे कशा पद्धतीचं जागा वाटप राहणार आहे या मगात मी तुम्हाला सांगितलं की यामध्ये कृष्णा भीमा विकास आघाडी स्थापन करून प्रदीप तुझा गारडकर असतील हर्षवर्धन भाऊ पाटील असतील यशवंतांच्या माने असतील शिवसेनेचे काही सहकारी असतील राजसाहेबचे काही सहकारी असतील व इतर पक्षाचे सगळ्यांनी एकत्रित मिळून ही या ठिकाणी आघाडी स्थापन झालेली आहे आणि त्या आधारे आम्ही सर्वजण त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीला सामोरे सांगितलं की तुम्हाला मग सांगितलं की आणखी देखील आमच्या परिसरामध्ये पटरकल्ली त्या ठिकाणी अंगणवाडीची इमारत नाही तुम्ही जाऊन बघा सोशल मीडियावर दाखवा सत्य परिस्थिती आहे आता जर बदल करण्यासाठी कृष्णा भीमा विकास भी आघाडी स्थापन झालेली आहे ती एवढ्याच कारणासाठी की एकच ध्यास आणि इंदापूर शहराचा विकास या गोष्टीसाठी या आघाडी स्थापन झाली बाई साहेब वीस सीटांचा काय असणार आहे वीस सीटांचा फॉर्म्युला काय असणार आहे फॉर्म्युला फॉर्म्युला राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा